स्वतंत्र भारताचे पहिले भूतपूर्व गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त येवला शहरात पोलीस स्टेशनच्या वतीने एकता दौड आयोजित करण्यात आली होती. शहरातील विंचूर चौफुलीवर झालेल्या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक अनिल भवारी, P S I Lokhande, Ganesh Sangle, तहसीलदार आबा महाजन तसेच डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय, दीपक पाटोदकर, डॉक्टर भूषण शिनकर, दत्ता निकम, कुणाल भावसार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. स्वामी मुक्तानंद विद्यालयाचे शिक्षक पंडित डॉक्टर प्रसाद कुलकर्णी यांनी उपस्थितांकडून एकात्मता प्रतिज्ञा वदवून घेतली. येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी प्रास्ताविक केले. शहरातील विविध मार्गावरून ही एकता दौड अंगणगाव येथे समारोप झाला. विविध शाळांचे विद्यार्थी, सक्सेस अकॅडमीचे युवक युवती, नागरिक, पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड, तहसीलदार, प्रांत व महिला तथा आबालवृद्ध देखील यात सहभागी झाले. डीएस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज एकतीस ऑक्टोबर माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आहे. त्यानिमित्त भारत सरकारने एकता दौड रन फॉर युनिटीचं आयोजन करण्याबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण, माननीय ॲडिशनल एस पी श्री तेगबीर सिंग संधू, माननीय डी वाय एस पी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी माननीय तहसीलदार आबा महाजन आणि येवला शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने हा या ठिकाणी एकता दौडचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या ठिकाणी येवल्यामधील नागरिक, पत्रकार, होमगार्ड तसेच ज्या भरतीपूर्व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणाच्या अकादमी आहेत त्यातील विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवून एक चांगला संदेश या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारे पोलीस विभाग आणि महसूल विभाग यांच्यामार्फत सार्वजनिक एकता जोपासता येईल यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. असाच प्रतिसाद नागरिकांनी वेळोवेळी सामाजिक एकता जोपासण्यासाठी द्यावा हीच प्रशासनातर्फे विनंती आहे.